नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार. मी आज आपल्याशी संवाद साधायला आलोय. काही महत्वाच्या विषयावर, महत्वाच्या घडामोडीवर चर्चा करणार आहे मी. मंत्रिमंडळ स्थापन झालं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्री अर्धे अर्धे एकनाथराव शिंदे आणि अजित पवार, हे दोन अर्धे अर्धे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री असं कधी घडत नव्हतं पूर्वी, परंतु आता घडतंय. फक्त सत्ता लाडकी असल्यामुळे, खुर्ची लाडकी असल्यामुळे कशाही पद्धतीने ऍडजस्टमेंट करायची तयारी ठेवलेली माणसं एक है तो सेफ है हा नारा देतात. याच्यात खूप गोष्टी साध्य झालेल्या आहेत, खूप गोष्टी त्याच्यामध्ये निष्पन्न होत आहेत. एक है तो सेफ है हा जो नारा भारतीय जनता पार्टीने दिलाय, याच्यामध्ये पहिली गोष्ट नंबर एकला एक तर मुस्लिम द्वेष ठसठशीतपणे भरलेला आहे. हिंदूंना नारा द्यायचा की हम एक है तो सेफ है असं म्हणायचं, हिंदूंचं संघटन करण्याचा प्रयत्न करायचा आणि मुस्लिमांचा द्वेष करायचा, हे त्याच्यातनं अधोरेखित आहे. निवडणूक आचारसंहितेच्या कुठेतरी उल्लंघन होऊ नये, कुठेतरी भाषेचा अडचण येऊ नये म्हणून वेगळ्या पद्धतीचे शब्द निर्माण करायचे, वेगळी वाक्य काढायची आणि अशा पद्धतीने बोलत राहायचं. एक है तो सेफ है हे हिंदूंसाठी म्हणत असताना भारतीय जनता पार्टीने मात्र जाती वर्ण व्यवस्थेचं कधी खंडन केल्याचं दिसत नाही. जाती वर्ण व्यवस्था निर्माण करणाऱ्या मनुस्मृतीला कधी निषेध केलेला नाही. आणि एका बाजूला एक है तो सेफ हे म्हणायचं, खर तर हे सत्तेसाठी नारा दिलेला आहे. याचं ज्वलंत कालचं ताजं उदाहरण घडलं म्हणजे ज्या अजित पवारांच्यावर भारतीय जनता पार्टीने दोन हजार अकरा बारा पासून सत्तर हजार कोटीचे आरोप केले होते, त्याच्यासाठी वारंवार ते रस्त्यावर त्या काळात आलेले होते. त्यावेळेचे देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे असतील, ही सगळी मंडळी रस्त्यावर आंदोलन करत होती. विधानसभेत सभागृहात ते आवाज वाढवत होते, सभागृह बंद पाडत होते, जलसंपदा घोटाळा सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप करत होते. तोच आरोप कायम होता पुढे, किरीट सोमय्या वगैरे सगळे बोलत होते. आणि आता मागच्या एक वर्षापूर्वी देशाचे प्रधानमंत्री सुद्धा भोपाळच्या सभेत बोलले आणि अजित पवारांच्या कडे अंगुली निर्देश करून सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप केला. तेच अजित पवार पाचव्या दिवशी प्रधानमंत्र्यांनी आरोप केल्यानंतर उप उप मुख्यमंत्री झाले होते. आज काय झालं, तीन दिवसापूर्वी सत्ता आली, पाच तारखेला मुख्यमंत्री होतात आणि सात तारखेला काल लगेच सुप्रीम कोर्टाचा निकाल येतो आणि इन्कम टॅक्स मध्ये एक हजार कोटीची जी प्रॉपर्टी अटॅचमेंट केलेली होती अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांची, आता कुटुंबीय म्हणता येत नाही, खासदार आहेत त्या राज्यसभेच्या, सुनेत्रा पवार खासदार, त्यांचा लाडका चिरंजीव पार्थ पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांची एकत्रित असलेली एक हजार कोटीची मालमत्ता इन्कम टॅक्सने खुली केली, त्याच्यावरचा चार्ज काढला, तशा पद्धतीची क्लीन चिट मिळवली. ही गुजरात वॉशिंग मशीनची ही कमाल आहे बघा. मुख्यमंत्री शपथ घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी हे सगळं, दुसऱ्या दिवशी हे सगळं घडतं. आणि वर Ajit pawar संजय राऊतांना उत्तर देताना काल असं म्हणाले की मी जर भ्रष्टाचारी असतो तर माझ्यासोबत कोणी आलं नसतं. दादा, ही एक हजार कोटीची प्रॉपर्टी आपली कष्टाची आहे का हो? कोणते कष्ट असे उपसलेत आपण? ही एक हजार कोटीची इन्कम टॅक्सने अटॅचमेंट केलेली आहे. बाकी तुमचे दहा पंधरा काय खाजगी साखर कारखाने आहेत मोठमोठे, ती प्रॉपर्टी असेल. तुमचा सगळा एकूणच ओव्हरऑल तुमचा टर्न ओव्हर जर पाहिला किती हजार कोटीचा आहे एकदा महाराष्ट्राला कळू द्या. आणि हे सगळे कष्टाने पैसे आलेत हेही सांगा. टीका करायची नाही आम्हाला, परंतु तुम्ही ज्या वेळेस काल उत्तर देताना असं म्हणाले की मी जर भ्रष्टाचारी असतो तर माझ्यासोबत कोणी आलं असतं का? तुमच्याबरोबर जे जे लोक आहेत दादा ते साधू संत आहेत काय? प्रफुल्ल पटेल ज्यांना तुम्ही बीजेपी बरोबर गेल्याबरोबर तिसऱ्याच दिवशी त्यांची वरळीमधलं समुद्रकिनारी असलेल्या एका मोठ्या बिल्डिंगचे दोन मजले ईडीने ताब्यात घेतलेले खुले करून दिले. प्रफुल्ल पटेल साधू संत आहेत काय? भ्रष्टाचारी नाहीत काय? छगन भुजबळांची तीनशे चारशे कोटीची प्रॉपर्टी अटॅचमेंट केलेली आहे, त्यांचे हात बीजेपीच्या दगडाखाली गुंतलेले आहेत, ते भ्रष्टाचारी नाहीत का? हसन मुश्रीफ यांना नोटिसा ईडीच्या येत होत्या, चौकशा ईडीच्या येत होत्या, ईडीची धाड पडली होती तेव्हा त्यांच्या कुटुंबियांची आर्त भावना जी मीडिया समोर होती, त्यांच्या पत्नी कुटुंबीय काय बोलत होते दादा? हसन मुश्रीफांचं काहीच घोटाळे नाहीत का? ज्या वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या त्या दूध डेअरीच्या संबंधाने ईडीची नोटीस त्यांना आली होती, त्यातही काही घोटाळे झाले, शरद सहकारी बँक आणि ते पराग डेअरी वगैरे, काहीच नाही का? धनंजय मुंडेंचे काहीच घोटाळे नाहीत का दादा? कोण तुमच्या बरोबरचा माणूस असा आहे की ज्याचे काही घोटाळे नाही? कोण तुमच्या बरोबरचा माणूस आहे त्याचं नाव सांगा. तुमच्या बारामतीमध्ये मलिदा गँग तुमच्या सोबत आहे, किती नावं सांगता येतील? आणि तुम्ही म्हणता माझ्या बरोबर भ्रष्टाचारी मी असतो तर कुणी आलं असतं का? तुमच्या बरोबर भ्रष्टाचारीच लोक आलेले आहेत फक्त. ईव्हीएमच्या कमालीमुळे, ईव्हीएम मशीनच्या तगाद्यामुळे किंवा त्या प्रेमामुळे, दिल्लीश्वरांच्या आशीर्वादाने ईव्हीएम घोटाळा करून आलेलं हे तुमचं महायुतीचं सरकार. अजितदादा, तुमचा एक खासदार असताना तुमचे एक्केचाळीस आमदार निवडून येतात. ही कुठली कमाल केली तुम्ही चार महिन्यामध्ये अशी? काही घोटाळा झाला नाही? बारामतीत जर तुम्ही इतके सेफ होता तर मग तुम्हाला तिथे रोज बारामतीत गाव भेट दौरा, रोज तिथे त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ का जावं लागत होतं बारामतीमध्ये दररोज?
देवेंद्र फडणवीस पवार साहेबांना टार्गेट करतायत, त्यांची पिलावळ पाळलेली पडळकर असतील, सदाभाऊ खोत असतील, ही सगळी मंडळी पाळलेली गुणरत्न सदावर्ते असेल, हे देवेंद्र फडणवीसांनी पाळलेली गँग अजितदादा तुम्हाला मान्य आहे का ती? यशवंतराव चव्हाणांच्या तिथे कराडला त्या दिवशी आपण समाधीला दर्शन घ्यायला आला होतात आणि आपल्या स्टाफला म्हणालात की मला लवकर का नाही आणलं, शरद पवार साहेबांचं दर्शन घ्यायचं होतं. तुम्हाला घ्यायचंच होतं तर तुम्ही लगेचही घेऊ शकला असता, कुठेही घेऊ शकला असता. परंतु हे फक्त मीडिया पुढे जनतेला दाखवण्यासाठी ही नौटंकी असं वाटत नाही का अजितदादा तुम्हाला? तुमची विचारधारा तुम्ही गुंडाळून ठेवली असं वाटत नाही का? देखावा का करताय? गोळवलकर, हेडगेवार, सावरकर, नथुराम गोडसे यांची विचारधारा असलेल्या भारतीय जनता पार्टी सोबत तुम्ही जाता. तुम्हाला परवा मंत्रिपदाची शपथ घेताना तिथे राजर्षी शाहू महाराजांचा फोटो नाही, ते तुम्हाला दिसलं नाही का? तुम्ही का नाही आठवण करून देऊ शकला? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो तिथे नव्हता, Ekanath शिंदेना वाटलं नाही का तिथे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो असावा, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने तुम्ही शपथ घेता? तुम्ही तिघांनी शपथा घेतल्या त्या दिवशी, त्या शपथ घेताना तुम्ही पुन्हा त्या शपथ जी ठरलेली आहे घटनात्मक घटनात्मक पद्धतीने जी घ्यायची असते मंत्रिपदाची शपथ, तुम्ही जी शपथ घेतली, खरं तर ती शपथ तुमच्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये अशी दर्शनी भागावर लावाल का? तुम्ही घेतलेली शपथ जरूर लावा, म्हणजे येणाऱ्यांना कळेल तुम्ही काय शपथ घेतली होती. तुम्हालाही दररोज ऑफिसमध्ये जाताना आपण घेतलेली शपथ रोज तिथे दिसेल तुम्हाला, कारण ती शपथ तुम्हाला दररोज आठवली पाहिजे. यासाठी तुमच्या मंत्रालयातल्या दालनाच्या बाहेर आपल्या स्टाफला सांगून इमिजिएट हिंमत असेल तर ती दर्शनी भागावरती शपथ लावा, ज्या शपथेमध्ये तुम्ही संविधानाशी निष्ठा ठेवून काम करण्याची शपथ घेतलेली आहे, कुणाबद्दलही आकसबुद्धीने काम करणार नाही याची शपथ घेतलेली आहे, कुणाबद्दलही ममत्व भाव ठेवणार नाही याची शपथ घेतलेली आहे तुम्ही. ही शपथ मंत्रिपदाची घेतलेली तुमच्या दर्शनी भागावर लावणार का, हा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे. एक हे तर सेफ हे याच्यासाठीच आहे. तुम्ही बीजेपी बरोबर गेलात, Ekanath shinde आणि तुम्ही दोघं, म्हणून सेफ आहात, म्हणून तुम्ही एक हे तर सेफ हे. एकनाथ शिंदेना सुद्धा किती नाराजी असली तरी ती हिंमत नाहीये त्यांची बीजेपीच्या विरोधात जाण्याची. बीजेपीच्या विरोधात एक तासभर सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात एक दिवस सुद्धा Ekanath shinde जाऊ शकत नाहीत. यांच्या फायली मुख्यमंत्री पदावर काम करताना एकनाथ शिंदेनी जे जे काही कामं केलेली आहेत, ज्याच्यात जे काही चुकीचे अनियमितता केलेली आहे, जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, याच्या सगळ्या फायली दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी पोहोचवलेल्या आहेत. अजित पवारांच्या तर फायली तयारच आहेत, फक्त टेबलावरच्या फायली खाली ठेवल्या, तितकाच तो काय विषय असेल तो. आणि म्हणून तुम्ही दोघंही Ekanath shinde आणि अजित पवार, तुम्ही दोघंही भारतीय जनता पार्टी पुढे लाचारी पत्करलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राचा स्वाभिमान, शिवाजी महाराजांचा स्वाभिमान घाण ठेवलेला आहे. महाराष्ट्र तुम्ही दिल्ली पुढे आणि गुजरात पुढे झुकवलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
जो आनंद तुम्हाला आता मिळायला पाहिजे महायुतीला सत्तेत आल्यानंतर तो मिळत नाहीये. अद्याप तुमच्या उमेदवारांना गावोगाव मतदारांना सुद्धा आनंद कुठेच दिसत नाही. तुमचं सरकार आले पण कुठेच आनंद व्यक्त होत नाही. कुठल्याच गावामध्ये सत्कार सन्मान तुमचे फारसे होताना दिसत नाहीत. काही पाळीव पिलावळ जी असेल कॉन्ट्रॅक्टर लॉबी तुमच्या भोवतीची मलिदा गँग, ते तुमचे फ्लेक्स लावतायत सगळीकडे. म्हणजे मी पुणे जिल्ह्यात पाहतोय, अनेक ठिकाणी पाहतोय, महाराष्ट्रात पाहतोय, कुठेही आनंद व्यक्त होत नाही. कारण हे मतदान जे झालं हे संशयास्पद आहे. लोकांना केलेल्या मतदानाची खात्री पटत नाही. आपण मतदान केलं आणि त्याचे निकाल असे उलटे का आले? कारण कुठलाही सोर्स नव्हता, कुठलेही सर्वे नव्हते, कुठले एक्झिट पोलचे अंदाज नव्हते, तुमच्याही पक्षाचे अंदाज नव्हते, आमच्याही पक्षाचे अंदाज नव्हते आणि असे निकाल लागलेत. विरोधी पक्षच आता तुम्ही ते ठेवला नाही, विरोधी पक्षाचे संख्याबळ ठेवलं नाही, जेणेकरून विरोधी पक्ष नेताच आता विधानसभेमध्ये नसेल आणि आता तुम्हाला मनमानी करायला रान मोकळं झालेलं आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात ज्या मरकटवाडीमध्ये, त्या मार्कटवाडीमध्ये जे मतदान व्हायचं होतं ते रोखलं प्रशासनाने. खरं तर निवडणूक आयोगाच्या संबंधामध्ये जे जे प्रश्न उपस्थित केलेत लोकांनी, मतदारांनी उपस्थित केल्यात, राजकीय पक्षांचे प्रश्न थोडा वेळ बाजूला ठेवू, पण जे मतदारांनी प्रश्न उपस्थित केल्यात, सामाजिक संघटनांनी प्रश्न उपस्थित केल्यात, सामाजिक विचारवंतांनी, कार्यकर्त्यांनी, साहित्यिकांनी प्रश्न उपस्थित केल्यात, टेक्निकल प्रश्न उपस्थित केल्यात, कायदेशीर प्रश्न उपस्थित केल्यात, त्याची उत्तरं निवडणूक आयोगाने देण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आणि कार्यकर्ते उत्तर देतात. निवडणूक आयोगाच्या बद्दल शंका उपस्थित केल्यानंतर भारतीय जनता पार्टीला का त्याचा त्रास होतो, का भारतीय जनता पार्टी अस्वस्थ होते, बीजेपीला ईव्हीएमची आता गरज का वाटते? ज्यावेळेस तुम्हाला दहा अकरा मध्ये नऊ दोन हजार नऊच्या इलेक्शनला ईव्हीएम नको होतं म्हणून तुम्ही आंदोलन केली होती, रस्त्यावर आला होता, आता तुम्हाला ते का नको वाटतंय हा खरा प्रश्न आहे. आज तुम्हाला ईव्हीएम हवंय आणि महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टी वगळता सगळ्यांना बॅलेट पेपर चालतोय, कारण युरोप राष्ट्रात, प्रगत राष्ट्रात सगळीकडे, अगदी शेजारच्या बांगलादेशमध्ये सुद्धा ईव्हीएम ईव्हीएम मशीन नाकारले आणि बॅलेट पेपरवर मतदान घेतात. जर भारतीय जनता पार्टीला, महायुतीला एवढं लोकमत आहे, एवढं पाठबळ निवडणुकीत मिळालंय ना, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ईव्हीएम मशीन नाकारून बॅलेट पेपर स्वीकारत का नाही? तुम्हाला निवडून यायची गॅरंटी नाही का? आता येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुमच्यात हिंमत आहे, तुमच्याबरोबर लोकमत आहे, लोक तुमच्या सोबत आहेत, महाविकास आघाडी सोबत नाहीत, तर मग तुम्हाला भीती वाटायची काय कारण आहे? तुम्ही ईव्हीएम वर जिंकता तसं बॅलेटवर बॅलेट पेपरवर सुद्धा जिंकू शकता, याची तुम्हाला गॅरंटी का नाहीये? तुम्ही लोकशाही अडचणीत आणली, लोकशाहीवरचा विश्वास सोडावा अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे.
न्यायालय आमची राहिली नाही जनतेची. न्यायालयामध्ये भारतीय जनता पार्टीला हवे तसे निकाल मिळू लागलेत. ईव्हीएम बद्दल निवडणूक आयोग लोकांची शंका दूर करत नाही. भारतीय जनता पार्टी ईव्हीएमच्या बद्दल समर्थन करण्यासाठी किंवा निवडणूक आयोगाची उत्तरं जी लोकांना हवी आहेत ती उत्तरं भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री त्या राज्याचे देवेंद्र फडणवीस उत्तर देतात, तेव्हा निश्चितपणे याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे, निश्चितपणे याच्यामध्ये लबाडी आहे, हेच याच्यामध्ये सिद्ध होतंय. आज आपल्याला Ajit pawar, Ekanath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं प्रचंड अपेक्षा जरी असल्या तरी परंतु महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. आज धर्मांधता वाढवली, बेरोजगारी वाढवली, याचं कारण असं लोकांनी जगण्याच्या प्रश्नावर बोलायचंच नाही. जगण्याच्या प्रश्नावर बोलायचं नाही म्हणून तुम्ही ही धर्मांधता वाढवली. लोक देवाधर्माच्या नावाने चर्चा करत राहिले पाहिजेत, हिंदू मुस्लिम या विषयावर चर्चा करत राहिले पाहिजेत. लोक बेरोजगारीने त्रस्त होऊन गुन्हेगारीत अडकले पाहिजेत तरुण पोरं. आज बघा गुन्हेगारीमध्ये आरोपी जर पाहिले आपण सर्वसाधारणपणे सगळीकडचा तुम्ही जर पाहिलं वयोगट तर अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस वयोगटाचे सगळे तरुण आहेत. अठरा ते पंचवीस वयोगटातले तरुणाई आता प्रचंड गुन्हेगारीमध्ये, प्रचंड व्यसनाधीनतेमध्ये अडकलेली आहे. हे कशामुळं? ही बेरोजगारी तुम्ही जाणीवपूर्वक वाढवली म्हणून. दुसऱ्या बाजूला धर्मांधता इतकी वाढवली, लोक हिंदू मुस्लिम याच विषयावर, भूतकाळातल्या गोष्टीवर, मध्ययुगीन काळातल्या गोष्टीवर चर्चा करत राहावेत. जगण्याच्या प्रश्नावर, रोजगाराच्या प्रश्नावर, शेतीच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर, महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नावर लोक बोलणार नाहीत याची खबरदारी भारतीय जनता पार्टी घेते. आणि म्हणून सोशल माध्यमातनं, सोशल मीडियातनं जाणीवपूर्वक सातत्याने काही ना काही रोज अफवा सोडल्या जातात, विषयांतर केलं जातं. जगण्याच्या प्रश्नावर त्या ठिकाणी दुर्लक्ष करून, विषयांतर करून जाणीवपूर्वक धर्मांधतेला तेढ निर्माण करणारे, जाती धर्माचा त्या ठिकाणी तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे fake message, fake video viral केले जातात. तरुणांचा बुद्धिभेद केला जातोय, जनतेची दिशाभूल केली जाते. हे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस सातत्याने करते. आज लोकशाही पुढे आव्हान आहेत. मी आपल्या सर्वांना ऐकणाऱ्यांना विनंती करतो, आपल्याला सर्वांना पेटून उठावं लागेल की लोकशाही जिवंत राहावी असं वाटत असेल, की कायद्याचं राज्य राहावं असं वाटत असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा आगामी कुठल्याही निवडणुका जर पारदर्शक पद्धतीने निसंशय वातावरणामध्ये जर होणार नसतील तर लोकशाही जिवंत राहणार नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना आता पेटावं लागेल. ही वेळ आता क्रांतीची आलेली आहे. हा देश आता अडचणीत आहे, आपलं राज्य अडचणीत आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा जागर आपल्याला करायचा आहे, महात्मा गांधी नेहरूंच्या विचारांचा जागर करायचा आहे, संतांच्या विचाराचा जागर करायचा आहे. ही लोकशाही टिकवायची ही जबाबदारी आता आपल्या जनतेचीच आहे. आपल्याला सगळ्यांना पेटून उठावं लागेल. सोशल मीडियातनं व्यक्त व्हा, रस्त्यावर होऊन व्यक्त व्हा, कुठेही व्यक्त व्हा, पण बोलत राहा, जागरूक राहा, झोपलेल्यांना जाग करण्याचा प्रयत्न करा असं मी आवाहन करतो. की जर माझे मुद्दे आपल्याला पटले असतील, आवडले असतील तर कृपया आपण हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण नक्की मला सहकार्य करा. हा सत्याग्रही युट्यूब चॅनल माझा जर अद्यापर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा आणि जे काय आपलं मत उलट सुलट जे काय असेल ते जरूर कॉमेंटमध्ये आपण व्यक्त करा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.